नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या ज्ञानविज्ञान योगाचा म्हणजेच 7व्या अध्यायाचा 18वा श्लोक तसंच ज्ञानेश्वरीमधील त्याबद्दलच्या ओव्या आज आपण साध्या सोप्या मराठीमध्ये समजून घेऊया. उदारा सर्व एवैते ज्ञानी त्वात्मैव मे मतम् आस्थितः स हि युक्तात्मा मामेवानुत्तमां गतिम्. हे सगळेच भक्त उत्तमच आहेत, श्रेष्ठ आहेत, पण त्यापैकी ज्ञानी भक्त तर केवळ माझा आत्माच आहे असं मी समजतो. कारण मीच ब्रह्म अशा विचारांनी माझ्या ठिकाणी चित्त स्थिर झालेला तो ज्ञानी अत्यंत श्रेष्ठ असं प्राप्तव्य जो मी त्या मलाच प्राप्त झालेला असतो. या श्लोकाचा अर्थ उलगडून सांगताना Sant Dnyaneshwar माऊली म्हणतात, स्वतःच्या हिताच्या लोभानं झोंबणारा भक्तही मला आवडतो, परंतु मीच ज्याच्यावर प्रेम करतो असा मात्र एक ज्ञानी भक्तच आहे. अरे अर्जुना, असं पहा की दूध प्राप्त करून घेण्याच्या आशेनं सर्वजण गायीला दोराचा फासा घालतात, परंतु तीच गाय दोराशिवाय असताना देखील वासराला मात्र त्याचा भाग कसा बरं प्राप्त होतो? याचं कारण एवढंच की ते वासरू शरीरानं, मनानं आणि प्राणानं आपल्या आई वाचून दुसरं काहीच जाणत नाही. ज्या गायीला बघेल तिला ही माझी आईच आहे असं ते समजतं. अशा रीतीनं ते वासरू आपल्याविना अगतिक आहे हे पाहून ती गाय देखील त्याच्यावर तशीच एकांतिक प्रीती करते. म्हणून भगवान श्रीकृष्ण जे म्हणाले ते अगदी खरं आहे असं इथं Dnyaneshwar महाराज म्हणतात. नंतर भगवंत म्हणाले की इतर जे तीन भक्त मी तुला सांगितले तेही आपल्या परीनं चांगलेच आहेत आणि मला पण ते आवडतात, परंतु मला आत्मत्वानं जाणून जो ज्ञानी भक्त पुन्हा परतून बघण्याचं विसरला आहे, देहेंद्रियादी प्रपंचाला विसरला आहे, तो मला प्रिय आहे. ज्याप्रमाणे नदी समुद्राला मिळाल्यानंतर माघारी फिरणं बंद करते, त्याप्रमाणे अंतःकरण रूपी गुहेमध्ये उत्पन्न झालेली ज्याची ज्ञानरूपी गंगा मला मिळाली आहे तो ज्ञानी भक्त मीच आहे हे मी अजून किती वेळा सांगू?
वास्तविक पाहिलं तर ज्ञानी भक्त असं ज्याला संबोधतात तो म्हणजे माझं चैतन्यच आहे असं औपचारिकपणे बोलू नये. परंतु काय करावं, ही न बोलण्यासारखी गोष्ट देखील अरे अर्जुना मी तुला सांगतोय. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. उदारा सर्व एवैते ज्ञानी त्वात्मैव मे मतम् आस्थितः स हि युक्तात्मा मामेवानुत्तमां गतिम्. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुमच्याकडे एक छोटीशी विनंती आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमचा अभिप्राय यूट्यूबवर जरूर लिहा आणि A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्र परिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करून या सत्कार्याला तुमचाही थोडा हातभार लावा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.